उन्हाळा असो वा पावसाळा असो, आपलं फिरण्याचं सातत्य ठेवणाऱ्या 90 वर्षाच्या इंदुमती दिघे या आजी रोज 2.75 ते 3 किलोमीटर चालतात, तर त्यांचा आदर्श घेण्यासारखा आहे. आणि या आजी आत्ता सध्या पावसाळा सुरू असूनही घरातून निघतानाच त्या रेनकोट घालून निघालेल्या आहेत आणि रोज त्या आपल्या फिरण्याचं सातत्य ठेवतात, रोज नियमित फिरायला जातात आणि आजकालच्या तरुण तरुणींनी त्यांचा आदर्श नक्कीच घ्यावा. आजी इकडे या जरा बाजूला या की
ते घ्या.
मी धरू काय? इथे या, इथं या की जरासं पुढे या.
माझं वय 90 आहे आणि माझं नाव इंदुमती प्रसन्न कुमार दिघे.
हां, आणि तुमचं हे नोकरी करत होता का काय करत होता?
मी नोकरी करत होते.
हां,
मी MABT आहे.
बर,
मी हेडमास्तर म्हणून रिटायर झाले.
जरा वर बघा. हां हां
हेडमास्तर म्हणून रिटायर झाले.
हां. आणि तुम्ही
निरनिराळ्या ठिकाणी मी नोकरी केली.
बर,
चालत जात होते 5-5 किलो, 5-5 मैल चालत जात होते.
हां हां,
त्याच्यानंतर एवढा वेळ फुकट घालवण्यापेक्षा सायकलिंग शिकले.
बर,
त्याच्यानंतर टू व्हीलर पण शिकले.
हां. आणि हां
हार खायची नाही, हार कुठे खायची नाही.
हां आणि हां, तुम्ही तरुण तरुणींना काय सांगणार?
अजूनही मी चालते आणि कोणाला बरोबर नेत नाही. काय सांगू, आहे त्याच्यावर मात करायचा प्रयत्न करा.
हां
डिफिकल्टीज ह्या येतच राहणार आयुष्यात, तर त्याच्यावर तुम्ही मात करायला शिकलं पाहिजे असं मला वाटतं.
हां हां हां. आणि
शेवटी ज्याचा त्याचा प्रश्न.
आणि रोज आता किती चालताय?
2.75 किलोमीटर चालते.
बरं, आणि पावसाळा असला तरी तुम्ही रेनकोट घालून, नाही रेनकोट घालून चाललाय हे तुमचं कौतुक आहे.
रोज रोज रेनकोट घालून येत आहे. आम्ही आम्ही म्हटलं प्रेरणा आहे आम्हाला, प्रेरणा आहे आमची. म्हटलं पावसात नाही येत आम्ही, तर त्यांना सांगितलं परवा की तुम्ही येताय म्हणून आम्हाला असं वाटतं की पाऊस असला तरी आलं पाहिजे,
हां, नाही, आणि हल्लीच्या तरुणांनी हे सगळं आदर्श घेतला पाहिजे हो.
घेतला पाहिजे. खरंच आहे.
अहो, तरुण खूप व्यायाम करतात सध्या, जादा
आणि त्या म्हटलं नाही, पण तुम्ही
जिमला
होतोय त्यांना.
नाही, तुमच्यासारखं असं नाही, एवढी सातत्य
नाही, सातत्य नाही.
होय
सातत्य राखणं. आणि आता रेनकोट घालून आले आहेत पाऊस आहे तरी.
तरुण आलेत, होय होय, रोज येतात.
होय.
ना.
वय काय तुमचं?
9 वाजता म्हणून काय झालं?
खूप कौतुक आहे तुमचं. आणि पावसाळा असून सुद्धा तुम्ही रेनकोट घालून म्हणजे घरात बसला नाही, तर ते फार छान. अशा या 90 वर्षाच्या आजी श्रीमती इंदुमती दिघे या रोज राधानगरी रोडवर गंगा लॅबोरेटरी ते नवीन वाशीनाका हा जवळजवळ 1 ते 1.5 किलोमीटरचा पट्टा रोज चालत जातात. आणि पावसाळा असला तरी त्या रेनकोट घालून चालतात, पण त्यांनी आपला हा फिरण्याचा उपक्रम कायम ठेवलेला आहे, नियमित ठेवलेला आहे. आणि त्यांचं हे फिरण्यातील सातत्य नेहमीच असतं आणि हा सर्वांनी एक आदर्श व प्रेरणा घेण्यासारखा कार्यक्रम आहे. धन्यवाद.